विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बैजिक राशीचे गणित बघायचे आहेत आणि बैजिक राशीमध्ये द्विपदीचा गुणाकार बघायचा आहे. तर केअरफुली लक्ष द्या. तर द्विपदीचा गुणाकार करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, या ठिकाणी जे मांडलेले पहिल्या कंसामध्ये एक्स अधिक चार, दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक तीन, तर यालाच काय म्हणायचंय, द्विपदी असं म्हणायचंय. आणि द्विपदीचा गुणाकार करायचा म्हणजे आपल्याला त्रिपदी काढायचं आहे. तर कोणत्याही स्पर्धा परीक्षामध्ये ते अशा पद्धतीचं गणित विचारू शकतात आणि हे गणित तुम्हाला द्विपदीचा गुणाकार किंवा त्रिपदी काढा किंवा त्या ठिकाणी भूमितीचं गणित, भूमितीमध्ये आयताचे क्षेत्रफळ काढा, त्याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे गणित विचारू शकतात. म्हणून हे गणित आपण लक्षात घ्यायचं आहे. ते काही सेकंदात आपण सोडवा. तर या काय करायचं आहे याच्यामध्ये काय म्हणायचं, पहिल्या पहिल्याचा गुणाकार. गुणाकार करत असताना काय, पहिल्या पहिल्याचा गुणाकार म्हणजे एक्स गुणिला एक्स म्हणजे काय, एक्स वर्ग. त्याच्यानंतर शेवटच्या शेवटच्याचा गुणाकार म्हणजे चार गुणिला तीन म्हणजेच काय, चार त्रिक बारा. दोन्ही ठिकाणी अधिक चिन्ह आहे म्हणून या ठिकाणी अधिक बारा द्यायचे. नंतर काय करायचं, चार आणि तीन ची बेरीज करायची. चार आणि तीन किती, सात एक्स. आता पुढे बघायचं आपल्याला दोन नंबर गणित, पहिल्या पहिल्याचा गुणाकार म्हणजे एक्स गुणिला एक्स म्हणजेच काय, एक्स वर्ग. शेवटच्या शेवटचा गुणाकार म्हणजे सात चौक अठ्ठावीस. इथं अधिक चिन्ह आहे, सातला सुद्धा चारलाही सुद्धा अधिक चिन्ह म्हणून या ठिकाणी अधिक अठ्ठावीस होती. आता सात आणि चार किती, अकरा एक्स. याचं उत्तर काय आलेलं आहे, एक्स वर्ग अधिक अकरा एक्स अधिक अठ्ठावीस. आता त्याच्यानंतर तीन नंबरचं गणित पहा, पहिल्या कंसामध्ये एक्स अधिक सात, दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा चार. इथं अधिक चिन्ह आहे तर वजा चिन्ह आहे. पहिल्या पहिल्याचा गुणाकार म्हणजे एक्स गुणा एक्स म्हणजे काय, एक्सचा वर्ग. शेवटच्या शेवटच्याचा गुणाकार अधिक सात गुणिला वजा चार म्हणजे काय, वजा अठ्ठावीस. म्हणजे एका चिन्ह एका संख्येला किंवा अंकाला अधिक चिन्ह आहे, दुसऱ्याला वजा आहे, दुसऱ्या अंकाला वजा चिन्ह आहे, तर त्यावेळेस काय होईल, वजा गुणिला अधिक किंवा अधिक गुणिला वजा म्हणजे काय, वजा. आता सात मधून चार गेले किती राहिले, तीन एक्स. तर अधिक चिन्ह आहे मोठ्या अंकाचं आहे म्हणजे अधिक किती, तीन एक्स. सात मधून चार गेले तीन एक्स. तर याचं उत्तर आलेलं आहे एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा अठ्ठावीस. आता पुढील गणित बघा, एक्स पहिल्या कंसामध्ये एक्स वजा सात, दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक चार, म्हणजे पहिल्या पहिल्याचा गुणाकार एक्स गुणिला एक्स म्हणजे काय, एक्सचा वर्ग. आता शेवटच्या शेवटच्याचा गुणाकार म्हणजे वजा सात गुणा चार म्हणजेच काय, वजा अठ्ठावीस होईल. एका संख्येला किंवा अंकाला वजा चिन्ह असेल आणि एकाला अधिक चिन्ह असेल तेव्हा वजा गुणाकार असं होत असतो. तर त्याच्यानंतर वजा सात मधून चार गेले तर मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आहे म्हणजे किती, वजा तीन एक्स. तर विद्यार्थी मित्रांनो, हे चार गणित आपल्याला समजलेले असेल. तर यानंतर तुम्ही हे पाचवं गणित तुम्ही स्वतःहून सोडवायचं आहे. तर आपण अशाच पद्धतीनं शॉर्टकट ट्रिक्स घेऊन या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.